नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये चार दिवसापूर्वी अपडेट आलेला आहे वीस पॉईंट तीन. बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर आता आपल्या बऱ्याचशा भगिनींच्या खूप साऱ्या अडचणी येत आहेत आणि आपल्या बऱ्याचशा भगिनींची डिमांड होती की ताई आपण अपडेटविषयी व्हिडिओ करावा, म्हणून हा व्हिडिओ करते. त्याच्यामुळे ज्या भगिनी काम करतायत त्यांनी तर आवर्जून हा व्हिडिओ प-, बघावा आणि इतर भगिनींनी देखील बघावा. काम करण्याचं मी अजूनही सांगत नाही, पण एक गोष्ट क्लिअर करते भगिनींनो की ज्या भगिनींनी काम केलेलं होतं तर त्यांना बऱ्याच जिल्ह्यांमध्ये प्रोत्साहन भत्ता मिळत आहे असं कम्युनिटीच्या ग्रुपवरच मी पाहिलं. तर त्याच्यामुळे प्रोत्साहन भत्ता हा चुकणारच नाही, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. प्रोत्साहन भत्ता हा आपल्याला मिळणारच आहे. त्याच्यामुळे आपण जर आपल्याकडे थो पर्सनल फोन असतील तर आपण काम, वजन, उंची, अ, त्याच्यानंतर होम व्हिजिट ह्या गोष्टी तरी आपण पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुमचं महिन्याभराचं जे, अ, प्रोत्साहन भत्ता आहे हा जाणार नाही. बघा, सेविकेला निकष आहे, तुम्हाला याआधी पण सांगितलं आणि आता पण सांगते की तुम्हाला फक्त वजन आणि उंची हे शंभर टक्के करायचं आहे आणि होम व्हिजिट शंभर टक्के करायचं आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकेला प्रोत्साहन भत्ता पाचशे रुपये मिळतो आणि मदतनीस ताईला अंगणवाडी केंद्र कमीत कमी एकवीस दिवस ओपन उघडं राहिलं म्हणजे त्या मदतनीस ताईला अडीचशे रुपये प्रोत्साहन भत्ता मिळतो. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये मिळते आणि तुम्हाला माहिती शासनाचा एक रुपया आज नाही तर उद्या हा मिळत असतो. त्याच्यामुळे मी सांगेल की जर फोन आता ही लवकरात लवकर, मला तसं वाटतं की ह्या महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपल्या हातात फोन असेल, त्याच्यामुळे आपण आता पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनवर काम करायला सुरुवात करावी. ज्यांचे चांगले असतील तर त्यांनी करा, वैयक्तिक असतील तर करा, मी करा असं म्हणत नाही, पण व्हिडिओ बघा हे मात्र नक्की सांगणार. तर बघा भगिनींनो, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये हा जो अपडेट आलेला आहे, मी व्हिडिओ मुद्दाम उशिरा केली, जोपर्यंत तुमची डिमांड नाही त्याच्यामुळे मी केला नाही, परंतु आता भगिनींच्या डिमांड येत आहेत म्हणून आजचा व्हिडिओ हा करत आहे. तर त्याच्यामध्ये सहा बदल झालेले आहेत, तर त्याच्यातील जो दोन नंबरचा बदल आहे तो मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, कारण की ते काम आपण प्रॅक्टिकली करतो परंतु ते आता ऑनलाईन देखील तुम्हाला दाखवता येणार आहे, ते म्हणजे संदर्भ सेवा. तर आपल्याला आता जे आपले एस यू डब्ल्यूचे बालकं असतात, जे आपले, अ, सॅम मॅमचे बालकं असतात, तर यांच्यासाठी आपल्याला आता त्याच्यामध्ये ऑप्शन आलेला आहे की तुम्ही त्या बालकाला रेफरल सर्व्हिस म्हणजेच संदर्भ सेवा त्याच्यामध्ये तुम्हाला जी दिली जाते तर त्याच्या संदर्भात तुम्हाला आता ते ऑनलाईन भरायचं आहे. तर बघा, माझं अगदी एक लहान वयोगटाचं बालक म्हणजे शून्य ते सहा महिने वयोगटाचं बालक आहे आणि ते ऑप्शन हे फक्त कुपोषित बालक असेल त्याच्याच पुढे ओपन होईल, साधारण बालकाला होणार नाही, कारण आपण संदर्भ सेवा ही कुपोषित बालकांनाच देतो, ज्यांना गरज असते त्यांनाच आपण गृहभेटी जास्त देतो आणि त्यांनाच आपण ही संदर्भ सेवा देत असतो. तर बघा, माझं, अ, ह्या वयोगटातील माझं जन्मतः ते बाळ कमी वजनाचं आहे आणि त्याला निमोनिया झाला तर त्याच्यामुळे त्याचं वजन खूप कमी आहे. तर बघा, आता आपण ते बालक ओपन करू. तर बघा, हे, अ, लास्ट नंबरचं बालक आहे, ते सोनू एकनाथ मोरे हे बालक आहे. तर ह्या बालकाच्या आपल्याला इथं आता मध्ये क्लिक करायचं आहे. अगदी आपण, अ, ग्रेडेशन जिथं पाहतो ना तिथंच तुम्हाला हे सापडणार आहे. तर इथं मध्ये कुठेही क्लिक करा.
परत एकदा लक्षात ठेवा की तुम्हाला इथं मध्ये क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपल्या अशा पद्धतीने पेज ओपन होतं. बघा, इथं ग्रेडेशन असतं आणि त्याच्यानंतर खाली तुम्हाला आता हे ऑप्शन आलेलं आहे. बघा, तिथं दिलेलं आहे refer to health care centre, म्हणजे जे कुपोषित बालक आहेत ना त्यांच्याच पुढे तुम्हाला हे येणार आहे, एवढं लक्षात ठेवा. बघा, रेफरल स्टेटस. तर बघा, हे बालकाचं काय आलं, कारण की हे बालक एस यू डब्ल्यू म्हणजे हे डब बालक अतितीव्र कुपोषित आहे. वजनानुसार ह्या बालकाचं वजन खूपच कमी आहे, त्याच्यामुळे ह्या बालकाला संदर्भ सेवा द्या हे ऑप्शन ओपन झालं. मग आपल्याला ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, याच्यावर जाऊन आपल्याला क्लिक करायचं आहे. पण हे तुम्ही कधी करणार, तुम्ही प्रत्यक्षामध्ये ती संदर्भ सेवा दिली असेल तरच. बघा, त्याला क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं ऑप्शन ओपन होतात. रेफर टू, मग तुम्ही सिव्हिल हॉस्पिटलला पाठवलं आहे का, डिस्ट्रिक्ट हॉस हॉस्पिटलला पाठवलं आहे का, अर्बन डिस्पनी म्हणजे आपल्या इथं दिलेले आहेत, सेंट्रल हॉस्पिटलला पाठवलं आहे का, कम्युनिटी हेल्थ सेंटरला पाठवलं आहे का, त्याच्यानंतर सब हेल्थ सेंटरला पाठवलं आहे का, प्रायव्हेट हॉस्पिटलला पाठवलं आहे का, त्याच्यानंतर हेल्थ विटनेस सेंटरला पाठवलं का, वेलनेस हेल्थ वेलनेस सेंटरला पाठवलं आहे का, त्याच्यानंतर प्रायव्हेट हेल्थ सेंटरला पाठवलं आहे का. तर बघा, मी त्या बालकाला प्रायव्हेट हॉस्पिट हॉस्पिटलला पाठवलेलं होतं, कारण की त्या बालकाचं वजन बघून आणि ते काही बालक काही लोकांना सरकारी दवाखान्याच्या विषयी खूप हे असतं, तर मग ते चांगल्या घरातले होते म्हणून त्यांना मी प्रायव्हेट हॉस्पिटलला जा, जेणेकरून तिथं तुमच्या बाळाला फरक पडू शकतो म्हणून मी प्रायव्हेट हॉस्पिटलला पाठवलं होतं. म्हणून मी काय केलं, मग मी याच्यावर क्लिक केलं. बघा, प्रायव्हेट हॉस्पिटल याच्यावर मी क्लिक केलं. याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करावं लागतं. त्याच्यानंतर मग तुम्ही पाहू शकता वरचा ॲरो जो असतो त्याला क्लिक करत जायचं. बघा, तर इथं प्रायव्हेट हॉस्पिटल याच्यावर मी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीनं लाल झालं का मग नंतर मी ह्या ॲरोला क्लिक करणार. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर आपण जर पाहिलं तर तिथं बघा तुम्हाला सबमिटेड सक्सेसफुली अशा पद्धतीनं ऑप्शन येतं. मग हे ऑप्शन आल्यानंतर परत आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करायचं आहे. ह्या ॲरोला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तिथं तुम्हाला आता तिथं अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. बघा, अपडेट करा याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर अजून पर्याय ओपन होणार आहेत. पर्याय ओपन झाले म्हणजे मग तुम्ही त्या बालका त्या बालकाला आपण संदर्भ सेवा दिली, ती तारीख तर तुम्ही ज्या दिवशी भरणार ती तारीख ॲटोमॅटिक येणार. मग बघा, तुम्ही त्या बालकाला ॲडमिट केलं आहे का, का नुसतं तर बालक not admitted. मग आता माझे हे बालक ॲडमिट नव्हतं त्याच्यामुळे आपलं हे जे असतं ना हे कॉलम हा ॲटोमॅटिक पहिला येत असतो, तर मग आपल्याला नॉट ॲडमिटवर क्लिक करायचं असतं. आता हा तुमचा तिथं केल्यानंतर ॲडमिट हा डायरेक्ट लाल असणार, पण मग आता मी त्याला बालकाला ॲडमिट केलेलं नाही तर तो not admit आहे, त्याच्यामुळे मी आता नॉट ॲडमिटवर क्लिक करणार. बघा, इथं मी क्लिक करणार. बघा, मी not ॲडमिटवर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर तुम्ही जर खाली पाहिलं not ॲडमिटवर क्लिक केल्यानंतर मी फॉर्म हा प्रस्तुत करणार. मग प्रस्तुत केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीनं पेज ओपन होतं. पेज म्हणजे आपण पाहू शकता की सबमिटेड सक्सेसफुली असं ऑप्शन आपल्याकडे येतं आणि हे ऑप्शन आल्यानंतर परत आपल्याला ह्या ॲरोला क्लिक करून बघायचं आहे. बघा, अशा पद्धतीनं पेज तुमच्यासमोर येईल. मग हे पेज आल्यानंतर परत तुम्ही जर इथं पाहिलं तर तपशील पहा. मग आता तुम्ही पूर्ण संदर्भ सेवा दिलेली आहे, तर मग आता आपल्याला पाहून घ्यायचं आहे. बघा, इथं मी not admitted म्हणजे त्या बालकाला ॲडमिट केलेलं नाही, फक्त तपासून त्यांनी औषधोपचार करून घरी आणलं. जर ॲडमिट केलं असतं तर मी ॲडमिटचं इथं तुम्हाला दिसलं असतं, तर ते इथं not admitted आणि तारीख देखील तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला तपशील पहा याच्यावर आपल्याला आता क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपण काय केलेलं आहे तर ते अगदी अचूकरित्या तुम्हाला दिसणार आहे. बघा, तुम्ही पाहू शकता जी जी रेफरल आपण म्हणत आहोत स्टेटस, तर ते बघा रेफर टू प्रायव्हेट हॉस्पिटल कुठं पाठवलं आणि त्याच्यानंतर ॲडमिशन स्टेटस म्हणजे not admitted आणि दिनांकसहित तुमची ही माहिती इथं येणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये देखील आता जे काम आपण ऑनलाईन ऑफलाईन करतो ते काम आता ऑनलाईन देखील दिसणार आहे. त्याच्यामुळे हे खूप महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे आणि आपण जे काम ॲक्च्युली करतो तेच काम आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये करायचे. परत एकदा सांगते की हे फक्त तीव्र कुपोषित म्हणजे तुमचे एस यू डब्ल्यू बालक असतील, तुमचे सॅमचे बालक असतील, मॅमचे बालक असतील, तर ह्या बालकांसाठी हे संदर्भ सेवा हे ऑप्शन ओपन होईल. नॉर्मल बालकांच्या समोर हे येणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि भगिनींनो, अजून खूप सारे बदल झालेले आहेत, फक्त हा एक बदल मला असं वाटलं की खूप महत्त्वाचा आहे, त्याला मी प्राधान्य दिलं आणि तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केला. तर भगिनींनो, आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्याला परत पुढच्या व्हिडिओची गरज आहे का अजून समजून सांगण्याची, तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. एवढंच सांगेल आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.